कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
अमोल बाबा काहीतरी विचारतोय ना, त्याला उत्तर दे चल. अमोल हा आगाऊ होत चालला दिवसेंदिवस. अमोल बास झालं, चल त्याला उत्तर दे. कोण छान दिसतंय सांग की त्याला. नाही तेव्हा एवढा समजूतदारपणे वागतोस आणि आता काय झालंय रे? तू आम्हाला प्रॉमिस केलं होतंस, तसं आम्ही पण तुला प्रॉमिस केलं होतं की नाही? मग आम्ही आमचं प्रॉमिस पूर्ण केलंय. बघ आमचं लग्न झालं अमोल. हा ऐकत नाहीये का माझं? अर्जुन सांगा त्याला.
अ, अमोल बाळा, बाबा आपल्या बरोबर नव्हतं ना पहिल्यापासून, त्यामुळे बाबाचं ऐकायचं नाही अजिबात. नाही नाही, बाबाचं नाही ऐकायचं, माझं ऐकायचं फक्त, माझं. आणि मा काय म्हणते आता, उठा म्हणते, उठा आता, जाऊ निघून आता, नको इथं थांबायला. बाहेर थांबले तर सगळे वाट बघतात ना.
मग काय, सगळे थांबलेत बाहेर. अमोल तू सगळ्यांना काय म्हणाल होतास?
आई सिम्बा घाबरत नाही आजाराला. मी या आजाराला हरवणार म्हणजे हरवणार.
मी आता हरून येणार आहे त्या आजाराला म्हटलं होतास की नाही? तू सगळ्यांना प्रॉमिस केलं होतंस की नाही बाळा? मग आता बाहेर सगळे थांबले तुझ्यासाठी, उठ ना तू लवकर. तू काय म्हणलं होतास? तुम्ही माझ्या मनासारखं वागा, मी तुमच्यासाठी सगळं करेन. आ मी ऑपरेशनला जाईल म्हटलं होतास ना? हा मग आम्ही लग्न केलं, आता तू उठ ना बाळा, उठ चल लवकर. तुला ऐकू येते का मी काय म्हणते तुला अमोल? हे बघ, तू असं खोटं नाही वागायचं. मी काय करू जगून? तू असं कसं पडून राहिलास? उठ चल अमोल लवकर. हे असं खोटं नाही बोलायचं अमोल. हे बघ, मग मग मी तुला प्रॉमिस केलं होतं, मी पण मोडणार मग माझं प्रॉमिस. मला नाही माहिती काही. तू खोटं बोलतोय अरे, तू खोटं वागतोयस. तू तू उठ ना लवकर. मी मूर्ख आहे का एकटीच बोलते? अमोल उठ ना लवकर. मी वेडी आहे का एकटीच बोलते? अरे बाळा उठ रे लवकर, का असं पडलंय? अमोल उठणार आहे.
मा बाबा दोन महिने आहेत ना, मग भरपूर आहेत. आपण या दोन महिन्यामध्ये पूर्ण आयुष्य जगू आणि एकमेकांबरोबर स्पेशल मुमेंट बनवू. बाबा, मी शहंशाचा मुलगी आहे ना, मी माझ्या अडचणींना स्वतः चालवून जाणार.
मा बाबाला असं बघून काय बरं वाटतंय का तुला? अप्पू मग किती रडली बघितलं का? कुठं चल जायचं आपल्याला. बाहेर कोण आले माहितीये का? सिनू, जितू, शौर्य, एवढा मोठा बॉल आणलाय ऑरेंज कलरचा. म्हणले आम्हाला सिम्बा बरोबर खेळायचं. मी म्हणलं लगेच सिम्बाला घेऊन येतो.
कदम आणि हे bapu आपले बनले, आम्हाला जायचंय शेतात, आम्हाला अमोलला घेऊन जायचंय. अहो म्हटलं मी लगेच सिम्बाला घेऊन येतो. मोना म्हणली की अर्जुन दादा व्हिडिओ बनवायचा आहे रेसिपीचा, काहीतरी छोटे सरकार पाहिजेत. अगं म्हणलं मोना लगेच सिम्बाला घेऊन येतो मी. बापू आम्ही फिरायला जाणार आहे, माहितीये का? फिरायला जाणार आहे आम्ही, सिंहगड, शनिवारवाडा आम्ही फिरायला जाणार आहे. चिंचुके आलाय बाहेर गाडी घेऊन, चिंचुके काका आलाय बाहेर गाडी घेऊन. मला म्हणला साहेब अहो छोटे साहेब कुठे आहेत? त्याला म्हणलं चिंचुके लगेच सिम्बाला घेऊन येतो मी. अरे आपलं लग्न झालंय, अमोल नाही बघायला असं होईल का तरी? असं नाही होणार, सिम्बा पाहिजेच की लग्नाला, आहे का नाही? आपल्याला अजून मेमरीज गोळा करायच्या आहेत, भरपूर फोटो काढायचे आहेत. दिप्या तर दिप्या मोबाईल काढलाय, कॅमेरा ओपन केलाय, मला म्हणतोय ताजी फोटो काढायचा आहे, भांजे सरकार कुठे आहेत? मी त्याला म्हटलं लगेच सिम्बाला घेऊन येतो. आणि त्याला म्हणलं म्हणलं मी नुसतं फोटो नाही काढायचा दिप्या, मी आणि सिम्बा डान्स करणार आहे. ते गाणं आहे ना ते डेंगे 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 ठेंगे ढेंगे ढेंगे ढेंगे.
मा बाबा, तुमचं लग्न तर होणारच होतं, तुम्हाला वाटलं नसलं तरी, कारण मी येणार होतो ना.
कसं काय?
अबे आपल्या प्रेमाची ताकद कमी पडली ग.
नाही तसं नाहीये, मी आई म्हणून खूप कमी पडलीये. माझ्या मातृत्वात काहीच ताकद नाहीये. मी अमोलला त्याच्या संकटातून नाही वाचू शकले रे, मी कमी पडली खूप.
एक बाप म्हणून मी कमी पडलोय अप्पे. राह अजून बायका पोरांपासून लांब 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 लांब.
मा, मी शहनशाचा मुलगा आहे ना, सिम्बा आहे मी, सिम्बा मी सिम्बा. मी नक्की बनवून नक्की बनवून करते मा. चंपा कलेक्शन, चंपा कलेक्शन. तुम्ही मला बनवलं ना, मग मी मग मी तुम्हाला बनवणार, तुम्हाला बनवणार. आज मला ऑपरेशनला जायचं, ऑपरेशन तशी नाराज झाली तर मी कसं जाणार, मी कसं जाणार? मा, अगं का रडतेय तू, का रडतेय तू?
अमोल, अर्जुन, अर्जुन, त्याचा हा हात आला त्याचा आता.
हा हात हलला त्याचा आता बघ. अमोल, मी म्हणलं होतं ना तू परत येणार, मी नाही जाऊ देणार कुठे त्याला. अरे बघ, हे बघ डॉक्टर, त्याचा हात हलला. तू सांग.
अनबिलिव्हेबल. नाही म्हणजे शॉक ट्रीटमेंट म्हणून झालं का कशामुळे कळत नाहीये. त्याची हार्टलाईन पण सुरू होऊ शकते. हा, तुम्ही जरा प्लीज बाहेर थांबा. नर्स, डॉक्टरना घेऊन या लगेच.
दाजी, दाजी काय झालं? दाजी बोला की काय झालं?
अहो माझं छोटे सरकार बरे आहेत म्हणून सांगा ना प्लीज.
कदम मोना दिप्या, आपल्या अमोलची हार्टलाईन परत सुरू झाली bapu. डॉक्टर बघतात त्याला. जन्माचे उपकार आहेत तुझे माझ्यावर. आयुष्यभर तुझा ऋणी राहीन मी. चाकरी करीन तुझी चाकरी. वाईट बोललो तुझ्याबद्दल, राग धरला तुझ्यावर. जगाचा बाप आहेस ना तू. त्या बापाच्या जीवाची तळमळ एक बाप म्हणून समजून घे ना. मला माफ कर परमेश्वरा, माफ कर.
अरे जगाची काळजी वाहणार आहे तो, असा राग धरून नाही बसणार तुझ्यावर अर्जुन.
आपला अमोल आता आपल्याला सोडून कधीच कुठंच जाणार नाही. आपला अमोल.
आता फक्त एकदा डॉक्टरांच्या तोंडून त्याची खुशाली कळू दे, मग काळजीच मिटली.
ट्रीटमेंटच्या पूर्ण प्रोसेसमध्ये या मुलाने खूप धक्के दिले आहेत मला. खरंच लढाऊ आहे हा मुलगा. He is out of danger now.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.